Good morning, good morning sir.
हो सर, गणपतीची वर्गणी द्या.
सर, ऐका ना.
वर्कशॉपला वायरी फिटिंग करायची तिथं. चल रे जरा झुले.
नमस्कार.
देखना जरा.
बरं सर, लायब्ररीमध्ये.
हा, लायब्ररी. हर शहर अपन का सहारा चढके.
हॅलो ए सरळ धर मोबाईल. अरे मोबाईल सरळ धर.
सर कुठे गेला? इथे हे सर.
सराला घेऊन जायचं आज. सराला आताच टाकतो.
नेऱ्या बोल काहीतरी. तुला लेक्चरला जायचंय का लवकर?
हा सर कुठे?
इकडे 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 सर.
सराला आत टाकतो आज मी. सर
सर काय म्हणतोय यो? तुम्ही काय ते जायचं टाइम नाही झाला सर आज.
टाइम नाही अजून, नाही टाइम.
ब्लॉग बोला की सर. सर फक्त एक शब्द सबस्क्राईब म्हणा ना सर.
तुला पण सेपरेट पुस्तक.
सेपरेट हा या दुपार.
सर मानल्या दादा.
शिवाय दिली सर, तुला इज्जत नाही दिलं मार्केटमध्ये.
मित्रांनो, शिवी दिली आपली प्रेमात शिवी होती की समजून.
प्रेमात आम्ही बी देतो आता प्रेमात रोज.
गपरात जाणं लागतो. आज मी शिवी द्यायचं ठरवलं होतं, नव्हतं द्यायचं.
जंगल में शेर, शेर में जंगल.
हे बघा मित्रांनो, आम्ही अशा ठिकाणी आलेलो आहे. जस काय ॲमेझॉनच्या जंगलाची स्टार्टिंग इथूनच होती.
आणि आम्ही साप पकडायला सर्प मित्र आहेत आम्ही.
हे बघा काळा उंदरा.
हा, ढेकून आहे रे तो.
मौसम है मस्ताना.
बॅगेत काहीच नाही तर आणि म्हणून चार पुस्तक.
अरे
ओ सर, रस्ता चुकले सर तुम्ही.
सर ब्लॉग मध्ये घे सर. लाईक शेअर सबस्क्राईब कर म्हणून सरला घे, सरला ब्लॉग मध्ये.
सर हाय करा सर, हाय.
हाय हाय. या म्हणत आम्हाला.
हे बघा.
याच्यात बघ, याच्यात असे हत्यार आहेत. आता आम्ही इथं
हां, त्यांनी स्वतःहून म्हणून तुम्ही यायला पाहिजे.
सरांना एवढा एक्सपिरियन्स आहे सर, व्यवस्थित तुम्हाला गाईड.
मी तुम्हाला काय म्हटलं, हे करून सुद्धा सरांना सुद्धा बोललो मी बाबा आपल्या मॅनेजमेंटला रिक्वेस्ट करून काही हो बाबा, बाहेर एखादी ट्रिप काढली, इंडस्ट्री ट्रिप तुम्हाला.
आलोय workshop मध्ये. आता ह्यो आव्या करतोय काम. अरे आव्या दिसत नाही का? दिसतोय आता, दिसतोय दिसतोय. अरे आव्या नटाचं काय केलं? तळ्या लागलं का आम्हाला? नीट कर, हळूहळू कर, व्हिडिओ काढ.
कुठे आहे?
चल चल, नीट कर.
कुठं नाही. इकडं बघ, इकडं हसू नको, हसू नको.
हळू ए अरे त्याला धर ना तिथं खाली.
ये हळू. थोडंसं म्हटलं करा, जास्त करू नका. बस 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 बस, या बाजूला.
कसं वाटतंय त्याला मशीन चालू?
एक नंबर. सरांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने शिकवलेलं आहे, त्याच्यामुळं चांगलं जमतंय.
धन्यवाद.
हो, बुगाटे चालू करतोय हो आता.
बुगाटी शहराने. वड पाच वड काय चालू होते.
सर डिझेल आहे का? डिझेल आहे का?
डिझेलच नाही माहिती त्याच्यात.
सर यांची बाळा बास, बाळा बास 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 सर, नको तर. नको नको सर, नको नको सर.
नको सर, सर याच्यात डिझेलच नाही.
धर. काय कर सर, आपल्याला असं प्रोजेक्ट बनवायचा ना.
हा जॉब दुसरा जॉब लावायचा, दुसरा जॉब लावायचा की एखादा शाफ्ट घ्यायचा, शाफ्ट लावा, शाफ्ट तो दादा घेते, शाफ्ट दुसरं घे, भरपूर आहे.
ए दुसरं शाफ्ट दुसरा दुसरा शाफ्ट. ए ढॅकण्या तू काय करतोय? ढॅकण्याला दुसरं काम आहे का नाही? तो कोण लावलं होतं रे बाळा?
उलट लावतो.
ए ह्यांना उलट लावता येत नाही, सरट काहीतरी बोलावे यांच्यासाठी.
गाईज आणि सरळ तर कसंच लावता येत नाही, पण उलट लाव.
Like, share, subscribe करा.
मेकॅनिकलच्या प्रॅक्टिकलला येऊन आमची जिरली बास.
चालू तर आहे सगळं, आता फक्त दाखवायचं का. आता ना शिव्यानं लावलं होतं पहिले हा नट पूर्ण उलटा लावलाय. त्याला असं लावायचं होतं, त्यानं मोठा उलटा लावला. आता सर सांगतील कसं करायचं ते. आणि तिकडं आयुष आहे आणि इकडं आयुषनं ड्रिलिंग करते. 3 घंटे झाले बिचारा ड्रिलिंगच मारते. 2 पट्ट्याला ड्रिलिंग मारून मारून पाक त्याचा चिंधडा केला तरी त्याची ड्रिलिंग काही संपण. आयुष कसं, आयुष ड्रिलिंग ना, ठीक आहे.
ड्रिल मारतोय.
हे सर आहेत आमचे. आणि तिकडं प्रेमनं काहीतरी केलेलं आहे कांड. आम्ही जातोय प्रेमकडं.
नवीन मशीन मार्केटमध्ये आली म्हणा, नवीन मशीन आली मार्केट.
नवीन मशीन मार्केटमध्ये आली आणि आता सर प्रेमनं लावलेला आहे.
अरे काय आलं
बकचोदी नाही थांबली पाहिजे, बकचोदी नाही थांबली पाहिजे कधी.
भाई? आज दिली सरांनी पैसा, दाखव पैसा.
पैसा पैसा दिला सरांनी, 500 रुपये दिले, 500 500 डायरेक्ट 500.
पैसा दिला पैसा.
आता हवा आहे, आता नाद नाही करायचा मी.
सरांनी पैसे दिले, सर म्हणले वडापाव खा, वडापाव किती खायचे तेवढं खा.
वडापाव नाही भेटलं, कोल्ड ड्रिंक आणा.
कोल्ड
नाद नाही करायचा.
आता चुकून श्रावण चालू आहे ना, त्या 500 रुपयाचा दुडकूस केला असा दुडकूस डायरेक्ट.
हवे तुला काय म्हणायचं 500 रुपये दिल्याबद्दल? तुला वाटलं सर द्या त्यांना म्हणून?
काय नाही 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 वाटलं नव्हतं. पहिलं पाकिट बघितलं, 10 10 रुपयाचे नोट निघले, पगार झाले वाटतं.
सराची सराची आज सराची आज पगार झालेली दिसती सर. लागायचा शॉट आहे का?
हे चिले पिलं आपण आहे का?
ही पण आहे घातली मला 100% खरंच नव्हतं वाटलं जनरेटर चालू होईल म्हणजे, माहिती
मला
हा
का?
घेतलंय समोसा आता.
चालू जंगलामध्ये खायला.
ए अरे मिसळ पाव 50 रुपयाला इथं फक्त.
झापड तुला आहे घाल.
चालू आहे, चालू आहे.
हो खायची सवय झाली.
कोणत्या जंगलात चाललाय?
बापाने गेला.
सरांनी दिली समोसाची पार्टी. सराकडे झालाय मोकार पगार.
तुम्ही लई कॉलेज बघितलं असेल लई, पण आमच्यासारखं कॉलेज आणि आमच्यासारखी मजा कुठंच नसेल भेटलं तुम्हाला.
दिलदार माणसं,
हे बघा workshop मध्ये आम्ही समोसे खातोय, कोणती आहे का एवढी मजा?
दिलदार माणसं आहे.
त्यामुळं सगळ्यांनी त्या कॉलेजला ॲडमिशन घ्या.
आज आम्ही नाही म्हणणार, आज आम्ही नाही म्हणणार. ऍडमिशन बिडमिशन घेऊन इथं काय खरं नाही कोणाचं. तुम्ही बी नका घेऊ. आता आपण नंतर भेटू.
सोडलं नाही द्यायची मशीन घुसवतो.
हे स्कॅम 99 दाखवू त्यांना.
ए थांब थांब थांब.
ए थांब ना, ते CR कट करते, थांब.
हे मॅडम हो
व्हिडिओ मध्ये तर येऊ दे ना.
कुठं कुठे कुठे गेला पेन?
पेन दे ना.
अरे हा कट करू, कट करू, बस का देत नाही आम्ही, कट करू बस.
झाला, आला आता.
अरे दाखव CR, आमचा CR बघा, CR तरी कळणार नाही भाई, तू CR CR कळणार आहे.
याला की
आता काय खरं नाही. चला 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 की मग आता कुठं घरी जातो.
चला तू देणार आहे. चालायचं का सर? चालायचं का?
आता जनरेटर चालू केला
नको नको राहून द्यायचं.
पण सगळ्यात जास्त माझ्या जनरेटर चालू करायला आली, लय भारी आहे. भॉक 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 चालू झालं.
बोक.
अरे हे पण जनरेटर आहे आई सरचं.
तिकडे मागे ना अजून काहीतरी आहे इकडे. काहीच नाही आहे इकडे, काहीतरी आहे. अजून एक workshop आहे माग. माग बघून ये तिकडे काय.
स्टेबिलिटी चांगली आहे हव्याच्या फोनची. इकडे बघ, ए ड्रॉप टेस्ट.
बदलीच करायची तिची डायरेक्ट.
काय माहित कसं ते दिली सर.
नरकी.
11:30 वाजले. जिरले बस.